माय माऊली नमस्कार. श्री शिवलीलामृतातील अकरावा अध्याय सण वार उत्सवमध्ये अभिवाचन करत आहे. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेचे जन जय शिवभजने परायण सदाशिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादी प्रती श्री रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदती शक्रादी सुरजगण तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव हो. अथवा षोडशदंडी जान बांधावे रुद्राक्ष सुलक्षण सिके माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तकाभोवती चोवीस सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोषो सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षडमुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र मंत्र सुफळ देघ रुद्राक्ष जप नित्यकरिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास एका याविषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भूसर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाचन घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्ण दत्ते शिलादिजे कामिनी. सूतम सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसपार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेनाने प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांची झाले नंदन शिवभक्त उपंताचे. राजपुत्र नाम सुधर धर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्तिम सावधान शिवध्याने. बाळे उणी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव मंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रालंकार गुंजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तवती बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण. भस्मचर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्य पाणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यास का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण.
सदा स्मरण शिवाचे. विभूती सोने रुद्राक्ष काढिती मागुणी वस्त्रे भूषविती लेभविती ते सर्वची ब्राह्मणासी अर्पिती घेते मागुणी शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परिते सांडिती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृतमित्र ग्रास्य आला पराशर सर्व वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञाने प्रतिसृष्टी करता. जो वशिष्ठांचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जीवी मनुष्य वागती अपार तसेच पुरी होते रजनीचर. ते पितृ कैवारे समग्र जाळीले सत्र करुणिया. जन्मे जय सर्पसत्र केले ते आस्तिकेमध्येच राविले. पराशरासी पुलस्तीने पार्थिले मग वाचले रावणाधिक. विरंती जटता उणे क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वमित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तीर होईल ग्रंथ. या लागी गणितात बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरी धावती साष्टांग मुनिग्रासी आणती षोडोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्त वस्त्रे भूषणे देऊन राव विनयने कर जोडून म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अणुमात्र. गजबाजी यांनी समग्र अरुडावे आवडेना. पुढे कसे राज्य करीती त्या ह्या मासी गुड पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्राणे शशी जैसे तेजे सुकुमातयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापटन नंदीग्राम तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तयेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्तिम स्वरूप ललिताकृती पाहुणे कंदर्प स तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्ण चंद्र तैशी तिजर विराजे छत्र रत्न खचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंड रत्नमय दंड युक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जीच्या सर्वदा. विचित्र वसणे दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपर्यक राजस चंद्ररश्मी सम प्रकाश शय्या जेची अभिनव. दिव्याभरणे संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषा महिषी किल्लारी भूत वाजी गजगरी भुवस. दास दासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर जी घरी माता सौभाग्य सहोदर जिचे गायनकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सुभागे येती घरा. वेश्यासून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्यांचा दिवस न सरता इंद्रासही यश वश्य नव्हे. परमशिव भक्त विख्यात दानशील उदारभूत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेशी अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिव पूजित ब्रह्मानव असते अद्भुत अभिषेक करविते शिवासी. याचक म्हणे जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित कोटी लिंगे करवित श्रावणमासी अत्याचारे एकभद्रसेना सावधान कुकुट मर्च मर्कट पाहिले प्रीती करुण त्यांच्या गळात रुद्राक्ष बांधून नाचू लागले शिकविले कौतुके. आपुले ते का नृत्यागर तेने शिवलिंग स्थापिले सुंदर कुक्कुट मर्कट त्यासमोर ते तिची बांधी प्रीतीने करी शिवलीला प्राण श्रवण के एकती दोघे जण सर्वची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करावी कौतुके करुण त्यांच्या गळा कपाळी जाण विभूतीवर चर्ची स्वहस्ते येऊन तिच्या संगती करुण त्यासे घडतसे शिवभजन असो तिचे सत्य सत्व पा पावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदाच्या शरणा आला. त्यांचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली ते दव पूजा करुणे स्वस्तिके त्यास बैसविले रत्नमंचिके तो पृथ्वी मौलाचे हस्तिके कंगण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होणा म्हणे स्वर्गीचे वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागिरी ते काढून तिच्या मस्तकी घातले कंकण एरी एरी उणी अंडघाण नेम करी तयासी पृथ्वीचे पृथ्वीचे मोल ते कंकण मी बत्तीस लक्षणी पद्मिन तीन दिवस संपूर्ण दाशी तुमचे झाले मी. तयासी ते मांडले सर्वची त्याची दिव्य लिंग काढिले सूर्यप्रभे होऊन आगळे तेज वर्णिले न जाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाले म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुणी कोटी कंकणे टाकावी ओळणे. सौदागर म्हणे महानंदे लागुणी लिंगदेवी जतन हे म्हणे या लिंगापासी माझा प्राण भंगिले की गेले दग्ध होणं तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यकारी ठेवून निघून न दोघे करीती शयन रत्नखचित मंचके तैसे कैसे आहे सत्य तैसे कैसे आहे सत्व धैर्य पाही सदाशिव भक्त तारावे अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करुण नृत्य घायस लागला अग्नी जन धावू लागले चौकडून एकची हाक झाली तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी येरी उठली घावरी तव वातात्मज चेतन तैसा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुटुंबरकट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर यावरी उशे सौदागर महानंदे प्रती ते माझे दिवलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून पक्षस्थळ घेत बडवून म्हणे शिवलिंगात दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचाजी दुसरा दिन मी आपला देतो प्राणलिंगा कारणे तुझरी. मग त्रिचरण चैतवीला आकाश पंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या. अति लागो उमारंग जो भक्त जन भव भंग उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा. कौश समवेत सर्वै अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लिहून हृदय चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब दिघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळ मोळी दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांते. माता जटांचा भारत तृतीय नेत्री वैश्वानर शिरी झुळझुळ वाही निर भयंकर महायोगी चंद्रकळा दयाचे श्री नीलकंठ कडवांगधरी भस्मचर्चिरे शरीरे गज चर्म पांघुरला नेसला असी व्याघ्रामर गळा मनुष्य मुंडाचे हार सर्वांगी वेष्टी फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वर कंदुक जेलित ते दहा भुजा पसरुणे अकस्मात महानंदेशी झरुणे त्वरित हृदय कमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान ती म्हणे हे नगर उद्धरुण विमानी वैसत दयाळ. माता बंधू समवेत महानंद विमानी वैसवी दिव्य रूप पावोनी त्वरित नगरा समेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही व्याधी व्याधी आदी व्याधी व्याधी आदी व्याधी क्षुद तृष्णा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैसी तेथे नाही काम क्रोध द्वंद दुःख मद मत्सर नाही निशंक. तेथेची गोड उदक अमृताहुणी कोटी गुणे जैसे जेथे सुरत रुची वणे अपारे सुरभीचे बहुत खिल्लारे चिंतामणीचे धवलागारे भक्तांकारे निर्मिले. जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होये तयास शिवपद सर्वदा विनाश महानंदा तेथे पावले. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चरुण त्याच पूर्व पुण्य करुण सुधर्म तारक उपजेले हे पुढे राज्य करीतील निर्दोष. बत्तीस लक्षणी डोळस शिवभजने लावतील भूतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे तुकेन मी धन्य सुपुत्रोदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत न करिता नवस एवढाच पुत्रमास परमप्रिय कर राजस प्राणा होणा वडे भाऊ तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान तरी या पुत्रांच्या आयुष्यप्रमाण सांगा स्वामी मज तत्वतः.
ऋषी म्हणे मी सत्य बोले न देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख ये सभा सकळीक दुःखा अर्णवी पडेल पै. प्रत्येक सदृश्य बोलावे वचन नातरी अंगासी येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण हे गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावया अनुमान. तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्ष पूर्ण झाली असती जाण. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव एकटा धरणीसी मूर्छा येऊनी पडिलेला. अमात्यसहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले. हावळूनी अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीसी अक्रोशे करोणी अहंकार. वक्षस्थळ पिटी नृपर मगरायासी रायासी प्राचर सावध करोणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर ऐक ऐक सांगतो विचार. जई पंचभूते म्हणती नवती समग्र शशिमित्र नवते ते नवता मायामय विकार. केवळ ब्रह्ममय साचार ते ते झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणून ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शुभेच्छे करुणिया. सत्वाशी निर्मिला पीत वसन रजांसी सृष्टी करता द्रुहीन तमांसी रुद्र परिपूर्ण सर्वस्थित अत्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टीचारी पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशेले चौवेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्यावेळी विशेष गुह्या ज्ञान भुवनात्र भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून शिवशंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय कधी पठती त्यांच्या दर्शने जीवोद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे नृहा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतळे आला अध्याय जाण. धीर थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थ पावन. स्वर्गाचे देव पाच देवदर्शन त्यांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन यावणी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून या वर्णाव. रुद्रमहिमा वाढला फार वस पडले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडवू लागले. मग यमे विधी लागुणे पुसवण अभक्ती कृत्या निर्मिती दारुण तेने कृत कर्तवादी वेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरले. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते म्हणून यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूता प्रती शिवद्वेषी जे पाप मती त्या अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू म्लान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणती जे त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभी पाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होये निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक कदरी मृत्यू दुरी होये सास. अवकाशात घटस्थापन दिव्य वृक्षाचा पलव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिचिंचन पुत्रा करी नित्यदा सहस्र आवर्तन पूर्ण सोक्षी बाळा करी सप्तदीन राये धरिले दृढचरण सद्गत होणे बोलत सकल ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्याच्यापासून तरित्व आचार्य तत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहे ते ब्राह्मणा आणि सांगसी ते बोलावून आतासी आणि तो आरंभी मग शास्त्र विप्र बोलावून ज्याचे रुद्रानुष्ठाने भक्ती पूर्ण न्याय ध्यान युक्त पळून गुरु पासून जे आले पराधरा आणि परधन जास वमनावणी नीच पूर्ण विरक्त सुशील गेल्या प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देती मित्ररथ किंवा साक्षात पोमानात पुढे अनुनिवारती करीती ऐसे लक्षण युक्त ब्राह्मण बैसला व्यासपीठ पीता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रुणे स्थापिले स्व स्वरधुनीचे सलील परले पूर्ण त्या अम्लपलव घालून रुद्रघोषे गर्जले ब्राह्मण अनुष्ठान दिवे मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिशे मध्याग्नी आला चंडांश मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडेला एक मूर्त निचेष्टित चलनवन राहिले समाप्त परम घाबरला नृपनाथ गुरु देत नावी करा रुद्रातक शिंपोन सावध केला राजनंदन त्याशी पुसती वर्तमान वर्तले तिची सांगत एक काळ पुरुष भयानक थोर रुद्र जटा कपाळी शेंदुर रुविक्राळ दाडा भयंकर नेत्र खदिरांगा सारिके तो वज म्हणून घेऊन जात सदा चौथे चौघे पुरुष थांबून आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडे दुजी नसे ते तैसे जैसे गवस्ती दिगंत तम संहारती भस्मांगी व्याघ्राम्र दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज घेऊन येऊन मज सोडिले तोडिले बंधन त्या काळपुरुषासी धरुण करीत ताडन केले ते ऐसे पुत्र मुखे जयकदा उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासी घाले नमस्कार आनंद अश्रू नेत्रे आले अंगी रोमाश दाटले मग विप्रचरणे गडबडा लोळे शिवनाम गर्जत त्वये गेली देव सुमणे वर्षिती अनेक वाद्यांचे गजर डंकाकडे अवघ्या तोर मुखद्वयाची महासुस्वर मृदुंगवादे गर्जती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे काळ तोर सनया अपार वाजती चंद्रानाथा नना धडकती भेरी नादन मारे नवोधरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे षडश अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमौलिक वस्त्र वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणासी दक्षिण लागे भंडारे मुक्त केले. राजेंद्रे म्हणे आवडे तितके करा बरा एक सरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची एक मात धन धन भार झाला भूत म्हणून सांडी तीट आहे. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा आणि आनंद होत असता तो अद्भुत वर्तेले. वसंत येत सुगंध वणी की काशी क्षेत्रावरी स्व स्वयं स्वरधुनी की क्षेतोपले मूढाणे रमण तिलिंग अर्चेले की निर्दयवासी सापडे चिंतामणी क्षितिता पुढे शिराब्धी ए राहुणी तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पाहतला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपरी कया हृदय रत्न शिष्ये ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्यते एका सर्वाते. तो चतुष्टी अष्टिक कला प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करत मुळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल ब्रह्मांड मोडून पुन्हा सृष्टी करणार मागुते अनन्य विलोभता नैनी दंडे ताडील शक्रारिका. जो नारद देखुणे ते क्षणी कुंडातुणे मृतिका निघे अग्नी दक्षिणाग्नी गार्हपत्य आवणे उभे टाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावणी धरती चरण ब्रह्मानंदे सुंबळे दिव्यगंध दिव्य सुमणे षोडोपचारे पूजिला नारद पुणे. राव उभा टाके कर जोडून म्हणे स्वामी अत इंद्रिय द्रष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखील सांग पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे भेटिले देखिले दशभुजा पंचवदना ती मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तो पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यू पुसू लागला शिवदूत ऐका ते तू कोणाच्या आज्ञे करुण आणि तो होता भद्रसेन नंदन. त्यास दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य जसे निश्चय तो सर्वगुण होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिव मर्यादा उल्लंघणे तत्वता कैसाणे होत असे. मग चित्रगुप्ता म्हणे उसे सूर्यनंदन पत्रिका पाहुणे वाचून तो द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गडांतर थोरते ते महत् पुण्य निरसुने सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु मग उभा टाकून कृतांत कर जोडून स्व स्तवन करीत हे अपर्णाधव हेम नगजा मात अपराध न कळता घडला. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी आणि सहस्र रुद्र करुणी महोत्सव हा करीत असे. शत रुद्र करिता आणि शेष शतायुष होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप या जरी तो येतेची झाला मुक्त त्याच्या तेथे तरती बहुत असो यावरी ब्रह्मासुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राय शत पद्म धन देऊन तोषविला रूप संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळन बांधे अंती वंदुनी नेती शिवपद.
दश शत कपिलादान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल भक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गडांपदे दूर होती. यावरी कलियुगे निशेष शिव कीर्तनाचा मये महिमा विशेष. आयुष्यहीन कोणास निष्ठान याची निर्धरे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला त्या काळी. मग प्रधान समवेत राव जाना झाला झाला तपोधना शिवनुष्ठान रुद्र ध्यान करिता महारुद्र तोषरा विमानी बैसुनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधिलोकी वैगंटी वास बहुत स्वेच्छ करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. अकरावा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छेले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्राष्टान रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीस सर्वथा. जे येथे जो मानित अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसव होऊन वांज झाली माता. त्याशी संगती नदावी तत्वता त्याशी संभाषण करिता महापातक जाणे. ते आपल्या गृहास आणावे आपण त्याच्या सदनास आणावे. ते त्याजावी जेवे व्हावे. जेवी सुशील हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख वैसती त्यासी पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीचा संदेह काही अभवसेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे कृतानुष्ठान त्यासी नित्य केल्याची पुण्य त्यासी दीन ब्रह्मानंद प्रगटेल. अर्पणा हृदय अब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मळगोकंद अभंग वेटे कालत्रय शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परितोष सज्जन खंड एकादश अध्याय गोडः. श्री सांब सदाशिव अर्पणमस्तु. शुभं भवतु. हर हर महादेव शंभो हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय. प्रत्येक सोमवारी हा अध्याय श्रवण करावा. जर तुम्हाला आवडलं तर प्रतिक्रिया नक्की द्या.